हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Brake. Brakeचा मराठीत अर्थ रोधक, गतिनिरोधक, नेचा, दंताळे, दातझुडूप, गाडीचा मोठा डबा किंवा ब्रेक लावणे होत आहे. Brakeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I had to brake hard to save the boy crossing the road. दुसरा वाक्य आहे, His mother put a brake on his wish to marry his girlfriend. तिसरा वाक्य आहे, You don't need to brake at every bend. चौथा वाक्य आहे, The brake warning light came on. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.